हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज बनवणार आहे सोलापुरी अशी स्पेशल ना भोगीची भाजी. त्यासाठी मी इकडे ना तयारी केलेली आहे भाजी बनवण्याची भोगीची. इकडे लसूण वाटून घेतलेला आहे आणि लसणाची पात आहे, कोथिंबीर आहे आणि थोडंसं ओलं खोबरं आहे आणि कांदा, लसूण सगळं मी असं बारीक चिरून घेतलेला आहे. बटाटा चिरलेला आहे एक आणि वांगं पण चिरून घेतलेलं आहे आणि कांद्याची पात आणि घेवडा आणि आपल्या मळ्यातला ना हरभरा हरभरा आणलेला आहे, ढाळा आणलेला आहे आणि गाजर आहे, काकडी आणि इकडे बघा पालक पण मी अशी चिरून ठेवलेली आहे आणि थोडीशी मेथी, जिरं, लाल तिखट आणि गोड मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद, काळा मसाला, लाल तिखट, मीठ आणि टोमॅटो, एक कांदा. अशी आहे या सगळ्या प्रत्येक रेसिपीची ना जे काही साहित्य लागते मी ते सगळं असं मी अगोदर ठेवून घेते, जेणेकरून राहता कामा नये. आणि थोडीशी वाटीमध्ये तीळ पण घेतलेला आहे. आणि इकडे बघा मी कढई गरम करायला ठेवली आणि क कढई गरम झाली ना अगोदर ना आपण थोडंसं ना हलक्या रंग येईपर्यंत ना थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण ही भाज त्याचा किस भाजून घ्यायचा आहे. म्हणजे खोबऱ्याचा किस छानसा भाजला ना त्याच्यामुळे खूप छान असं त्याला कलर सुटतो बरं का. आणि सगळं असं गार थंड करायला ठेवायचं आहे भाजलेला आपण. आणि नंतर ना मी थोडासा कांदा पण भाजून घेणार आहे. एक कांदा मी चिरलेला आहे, जास्तीचा करून कांदा जास्त वापरायचा नाही कारण ना भाजी जास्तच अशी गोड बनते, म्हणून आपण एकच कांदा चिरायचा आणि जे एकच कांदा वापरायचा आहे. आणि मी इकडे ना एक कांदा पण मी भाजून घेते आणि कांदा पण मी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आणि तीळ पण मी भाजून घेते. आणि ह्याला ना अजिबात मी तेलाचा वापर केला नाही, फक्त आपण ना गरम करून घेतलेला आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आणि सगळ्या अशा मी तीळ, कांदा आणि आपलं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं तुमच्याकडं नसेल तर सुकं खोबरंही वापरू शकता. आणि मी ते सगळं भाजून भाजून ना मी ते थंड करायला ठेवलेलं आहे. आणि थंड झाल्यानंतर ना ते आपण मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट बनवायची आहे. खरंच खूप छान होते बरं का अशी सोलापूरी स्पेशल भोगीची भाजी. आणि मला थोडासा वेळ झालेला आहे, मी म्हणजे आज व्हिडिओ थोडासा वेळ लेटच येणार आहे. आणि मी नंतर ना तीळ पण भाजून घेतले आणि नंतर ते थंड वगैरे झालं आणि थंड झाल्यानंतर ना तीळ, कांदा आणि खोबरं ना थंड झाल्यानंतर मी आता ते मिक्सरला बारीक त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. खूप छान अशी होते बरं का ही भाजी. आणि आपण थोडंसं जाडसर ठेवायचं नाही आहे, कारण तो एकदम अशी बारीक पेस्ट बनवायची. आणि पेस्ट बनवल्यानंतर ना ती भाजीला फोडणीमध्ये टाकली ना एकदम भाजी अशी तर्रीदार आणि खूप छान होते बरं का. आणि मी इकडे बघा मिक्सर पण लावून घेते. आणि खरंच ला आहे गरम गरम ना बाजरीची भाकरी किंवा चुलीवरच्या आपण अशा कडक भाकरी बनवतो. आणि सोलापुरीमध्ये ना बाजरीच्या भाकऱ्या एकदम अशा कडक आणि कुडूम कुडूम अशा भाकऱ्या लागतात बरं का. चुलीवरच्या भाकऱ्या खूप छान होतात आणि त्याच्यावरती तीळ लावलेलं असतं आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा, मीठ टाकून ना ही बाजरीची भाकरी बनवली जाते. खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही भा मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी खायला.
आणि इकडे ना मी मिक्सरला वाटून पण वाटून घेतलं आणि एकदम अशी दरदरीत मी असं थोडंसं मिक्सरला लावून घेतलं. आणि मला जास्तीचं असं मी पेस्ट बनवणारच होते पण नको वाटलं नंतर. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकताय कढई गरम करायला ठेवली आणि छानशी ना कढई कढई गरम पण झाली आणि मी तेल टाकून घेतलं, दोन पळी तेल ओतून घेतलं आणि नंतर थोडंसं जिरं मोहरी टाकून घेतली आणि जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडासा लसूण. आणि लसूण टाकून ना नंतर मग लसूण टाकून प्रत्येक अजून वेगवेगळ्या भाज्या आपण टाकणारच आहोत, पण अगोदर ना लसणाचा फ्लेवर ना खूप छान उतरतो बरं का या भाजीमध्ये. आणि नंतर ना आपण मिक्सरला वाटलेला जे काही म्हणजे कांदा लसूण आणि तीळ मिक्सरला वाटून घेतलेला आहे ना ते आपण ना अगोदर फोडणीमध्ये टाकायची, त्याच्यामुळे ना खूप छान असं तर्री येते आणि तेलकट अशी भाजी छान होते बरं का. पण तेलकट म्हणता येणार नाही पण एकदम टेस्टी भाजी बनणार. आणि ते छानसं आपण सोनेरी रंग येईपर्यंत ना ती परतून घेऊया फोडणी. आणि छानशी अशी फोडणी परतली ना मग त्याच्यामध्येच आपण सगळ्या ह्या भाज्या मी धुवून पण घेतल्या, अगोदरच मी चिरायच्या आधीच मी धुवून घेतलेल्या आहेत. आता काही म्हणजे फक्त घेवडा एवढाच मी धुवून टाकलेला आहे. आणि घेवड्याची भाजी म्हणजे घेवडा पण मी निवडून नंतरच धुतलेला आहे, घेवडा आणि वांग. आणि इकडे वांग पण टाकून घेतलं आणि बटाटा आणि थोडासा घेवडा आणि ढाळा आहे आणि खूप छान होतं बरं का. आणि मी कसं तेलातच टाकायची आहे आपलं हे सगळा मसाला, पण ठसका उठतो शौर्याला, तो शौर्याला कसं आवडत नाही ठसका वगैरे आलेला, म्हणून मी काय म्हणत केलं नंतरच मी सगळे मसाले ॲड केले बरं का. थोडंसं लाल म तिखट किंवा गोडा मसाला आणि कसुरी मेथी आणि गरम मसाला, आपला बॅडगीचं तिखट खूप छान होतं बरं का. याच्यामुळे तरी एकदम चवदार टेस्टी बनते. आणि मी जास्तीचे काही मसाले वापरत नाही भाजी बनवताना, आपले जे घरगुती असतात तेच मी बनवते. आणि एक टमॅटो पण टाकून घेतलं आणि थोडंसं मला अजून तिखट कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं तिखट ॲड करून घेते. आणि ते छानशाच ना परतून घेऊया. आणि परतल्यानंतर ना आपल्याला अजून गाजर वगैरे टाकायचं आहे, याच्यामध्येच ना मी मटार वगैरे टाकून घेतलं. मी काय अगोदर भाज्या वगैरे शिजवलं नाही, डायरेक्ट फोडणीमध्येच मी हे आपली भोगीची भाजी ना अगोदर डायरेक्टच ही भाजीची फोडणी देतात आणि खूप छान होते बरं का. आणि नंतर मी कांद्याची पात आणि थोडीशी मळ्यातली ना लसणाची पात आणली होती ते पण मी ॲड केलं. आणि त्याच्यामुळे पण ना लसणाच्या पातीमुळे पण एकदम जबरदस्त अशी त्याची फ्लेवर होते बरं का मिक्स भाजीची. आणि इकडे बघा गाजर पण मी चिरून घेतलं, गाजर आणि एक काकडी आणि आपल्या मळ्यातलाच ढाळा आहे आणि ते पण मी टाकून घेतलं. आणि दोन तीन अशी बोरे घेतले आणि थोडासाच पेरू पण मी चिरून टाकलेला आहे, जास्तीचा नाही पेरू चिरून टाकला, एक फोडच मी टाकलेली आहे. आणि नंतर थोडंसं पालक आणि थोडीसं किंचितच मी एक मूठच मी मेथी टाकलेली आहे. आणि मेथी टाकताना मी ते शूटच केला नव्हता आणि खरंच खूप छान होते बरं का. अशी सोलापुरी भोगीची भाजी आणि थोडंसं स्किन एक चमचाभरच आपण पाणी ॲड करायचं आहे आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला जर रसरशीत अशी भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं पाणी ॲड करून ना तुम्ही वापरू शकता, पण आम्हाला जास्तीचं असं रसरशीत भाजी आवडत नाही आहे, सुकी आणि अशी भाजी आवडते, मिक्स भाजी खरंच खूप छान होते बरं का. आणि आता माझी फायनल आता मिक्स भाजी रेडी होते आणि मी नंतर ना त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर फिरून घेतली आणि कोथिंबीर शिवाय ना मला भाजीच अपूर्ण अशी वाटते, म्हणून मी शेवटी ना अजून भाजी बनवताना एकदा टाकते आणि भाजी झाल्यानंतरही मी अजून थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आणि आता फायनली आता माझी सोलापुरी भोगीची भाजी शिजलेली आहे. आणि या दिवशी ना आमच्या इथे ना भोगीच्या दिवशी ना अशी मिक्स भाजी बनवतात आणि धरणी मात्याला ना ह्या भाजीचा नैवेद्य वगैरे दिला जातो, खूप छान होते बरं का. आणि इकडे ना दोन तीन दिवस या म्हणजे अशी यात्राच असते आमच्या सिद्धेश्वरीची इकडे सोलापूरमध्ये, सुल सोलापूर सिद्धेश्वरची यात्रा असते, एक पंधरा दिवस तरी तशी त्याची यात्राच असते, दोन तीन दिवस. आज अक्षता म्हणा भोगी दिवशी आणि उद्या संक्रांत वगैरे खूप छान होते बरं का. आणि मी सोबतच एक कांद्याची पात आणि गाजर, बाजरीची भाकरी आणि आपली सोलापुरी मिक्स भाजी या सगळे येत आहे का मग तुम्ही पण सोलापुरी अशी मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी जेवायला. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Share, subscribe, bye.